पुढची बातमी या आरोपांची. ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीचे डायरेक्टर हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि कंपनी डायरेक्टर हे गुजरातचे आहेत. देशात ईव्हीएम सापडत आहे, ईव्हीएम घोटाळा सुरू आहे असे गंभीर आरोप संजय राऊतांनी केले. तर आता ठाकरेंच्या नावानं एकही जण निवडून येणार नसल्यानं राऊत ईव्हीएमवर आक्षेप घेत आहेत असा पलटवार नितेश राणेंनी केला.
आधीच लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये ईव्हीएम सापडतायत ठिकठिकाणी 1000, 500, 400, या कशासाठी आणि कोणाच्या मालकीच्या आहेत, हा काय घोटाळा आहे? आणि ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीवर भारतीय जनता पक्षानं स्वतःचे 4 स्वतंत्र संचालक का नेमले आहेत हे कोणी सांगू शकेल का? भारतीय जनता पक्ष हा डरपोक पक्ष आहे.
चंदीगडच्या नावानी, ईव्हीएमच्या नावानी नाक रगडण्यापेक्षा डायरेक्ट मैदानात या. निवडणुकाच्या गोडा मैदान लांब नाहीये. लोकसभेमध्ये मोदींच्या डोक्यावर हात नसल्यानंतर उद्धव ठाकरेची काय लायकी असते ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने दिसेल.